मित्रांनो, रेड आयवरी आंबा याची शेती जर कुठल्या शेतकऱ्याला करायची असेल, हे एक नवीन प्रकार आहे, एक नवीन व्हरायटी आहे, जबरदस्त आहे. 2.5-3 वर्षात ही प्रोडक्शन द्यायला सुरुवात करते आणि याचं जे फळ असतं ते 12 ते 14 इंचापर्यंत याची लांबी असते आणि वजन याचे 1 ते 1.5 किलोपर्यंत याचं वजन होऊ शकतं. याची कोय आहे फार पतली असते, खायला फार स्वादिष्ट प्रकारचा आंबा आहे, दसडी याच्यात नसते आणि एक नवीन प्रकार असल्यामुळं शेतकऱ्याला एक चांगला इन्कम देणारं हे पीक होऊ शकतं. आमच्याकडे तुम्हाला खजूर फार नवनवीन शेती करण्यासाठी खूप काही नवीन नवीन प्रकारचे रोपं तुम्हाला भेटतील. अगदी खजुरापासून आंब्याच्या नवीन व्हरायटी, चिकूच्या, पेरूच्या, जांभळाच्या, फणसाच्या, सफरचंद, ड्रॅगन फ्रूट, व्हाईट जांभूळ, फणस अशा अलग अलग प्रकारचे रोपं तुम्हाला ओरिजिनल भेटतील आणि भारतात कुठे डिलिव्हरी भेटेल. आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला याची शेती करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे 9167454595. धन्यवाद.